जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, पवन पुत्र अंजनी सुत महारुद्र हनुमान महाराज की जय, सब संतन की जय. महायोग पीठे तंटे भीमार्थ्यम वरम पुंडलिका दातु मुनींद्रे समागत्य तिष्ठम आनंद कंदम परब्रह्म लिंगम भजय पांडुरंगम. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा, दयाळा तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चरचारी. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उधारा, सोपान देवा, नमो मुक्ताबाई, कालत्रय पावणी, आदित्रय जननी देवाचिया. जयाचे केलिया स्मरण, होय सकळ विदेचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण, श्री गुरुचे, ते नमस्कारुनी आता. पवनपुत्र अंजनी सुत महारुद्र हनुमान कृपेने, सद्गुरु दत्तगिरी बाबांच्या आशीर्वादाने व प्रेरणास्थान हरिभक्त परायण श्री केशव महाराज पालमकर याच्या प्रेरणे भागवत भक्ती वाढविण्यासाठी हा एक निष्काम प्रयत्न म्हणून सेवेस प्रारंभ. श्री गणेशाय नम, श्री सरस्वते नम, श्री कृष्णाय नम. ओम नमो जी जनार्दना, नाही भवभव भावना, न देखोनी मितुंपणा, नमन श्रीचरणा सद्गुरुराया. ओंकार स्वरूप श्री जनार्दन स्वामींना नमस्कार करून सद्गुरु जनार्दना स्वामीच्या स्वरूपांत आदी अंताची कल्पनेपेक्षाही पूज्य श्रीचरणाला मितुंपणाचा भाव सोडून नमस्कार करून नाथ महाराज गजाननाची स्तुती करतात. नमन श्री एकदंता, एकपणे तुमची आता, एकीय दाविसी अनेकता, परी एकात्मता न मोडे. नाथ महाराज म्हणतात, श्री एकदंता गजानना, तुलाही मी नमस्कार करतो. सांप्रत तुझी लीला अपरंपार आहे, एकात्मतेने एकामध्येच अनेकता दाखवितोस, पण अद्वैताला कायम अढळ ठेवतोस. तुझमाजी वासू चराचरा, म्हणून बोलीजे लंबोदरा, यालागिय सकळांचा सोयरा, साचोकारा तू हौसी. नाथ महाराज म्हणतात, गणराया, तुझ्यामध्ये सर्व चराचर सामावलेला आहे, म्हणूनच तुला लंबोदर म्हणतात. सर्वाच्या संकटाला धावून जाणारा सर्वांचा जीवलग सोयरा तूच आहेस. तुझ देखी जो नरू, त्यासी सुखाचा होय संसारू, यालागिय विघ्न हरू, नामादरू तुझ साजे. नाथ महाराज म्हणतात, गजानना, जो पुरुष तुझे दर्शन घेतो त्याचा संसार सुखाचा होतो आणि म्हणूनच तुला विघ्नहर्ता नावाने संपूर्ण जग ओळखतं. हरुष ते वदन गणराजा, चारी पुरुषार्थ त्याची चारी भुजा, प्रकाशिया अप्रकाशी वोजा, तो झळकत तुझा निजदंतू. नाथ महाराज म्हणतात, हे गणराजा, आनंद हेच तुझे मुख, काम, मोक्ष, अर्थ, धर्म हे चारी पुरुषार्थ हेच चार हात आणि प्रकाशवंतांना प्रकाश देणारा तोच तुझा दात झळकत असतो. पूर्व उत्तर मीमांसा दोन्ही लागली या श्रवणस्थानी, निशब्दादी वाचा वदनी, कर जोडूनी उभिया. नाथ महाराज म्हणतात, हे गणराया, पूर्वमीमांसा आणि उत्तरमीमांसा ह्या दोन्ही तुझ्या कर्णांच्या ठिकाणी लागल्या आहेत. मुखामध्ये परापश्यंती, मध्यमा आणि वैखरी या चार वाणी हात जोडून उभ्या असतात. एकेची काळी सकळ सृष्टी, आपुलेपणे देखत उठी, तेची तुझी देखणी दृष्टी, सुखसंतुष्टी विनायका. नाथ महाराज म्हणतात, हे विनायका, सर्व सृष्टी एकाएकी आत्मरूपाने दिसू लागते, तीच तुझी दिव्य व सुखसंतुष्ट करणारी दृष्टी होय. सुखाचे पेल्य दोन, नाभिया आवर्तला आनंद, बोधाचा मिरवे नागबंद, दिसे सन्निध साजिरा. नाथ महाराज म्हणतात, हे गणनायका, तुझे सुखाचे दोन वाढलेले आहे, नाभीमध्ये आनंद भरला आहे आणि बोधाचा नागबंदाचा कडदोरा नाभीखाली शोभून दिसत आहे. शुद्ध सत्वाचा शुक्लांबर, कासे कसिला मनोहर, सुवर्णवर्ण अलंकार, तुझे नि साचार शोभती. नाथ महाराज म्हणतात, हे गणेशा, शुद्ध सत्वाचे सुंदर शुभ्र वस्त्र व अंगावरील सोन्याचे अलंकार तुझ्या या विलोभनी शरीरात शोभून दिसत आहे.
प्रकृती पुरुष चरण दोन्ही, तळय घालीसी ओजावुनी, तयांवरी सहजासनी पूर्णपणे मिरवसी. नाथ महाराज म्हणतात, प्रकृती आणि पुरुष हे तुझे दोन चरण होत, ते दुमडून खाली घालून त्यावर सहजासनामध्ये तू पूर्णत्वाने शोभतोस.